Colours Marathi वाहिनीवरील इंद्रायणी मालिका प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीस पडली आहे. या मालिकेतील बालकलाकार सांची भोईरने साकारलेली इंदू प्रेक्षकांच्या पसंतीस पडली आहे. एक निरागस, निष्पाप, गोड, सालस, अवखळ आणि तितकीच बिचारी असणारी इंद्रायणी आता घराघरात पोचली आहे. तसेच अभिनेत्री अनिता दाते, संदीप पाठक, स्वानंद बर्वे हे कलाकार मुख्य भूमिकेत आहेत. या मालिकेचं लेखन प्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक, अभिनेते चिन्मय मांडलेकर करत आहेत. सध्या मालिकेचं शूटिंग नाशिकच्या कडाक्याच्या थंडीत सुरू आहे. याचा अनुभव सांची भोईरने सांगितला आहे. सध्या वातावरण थोडं थंडावल्यामुळे सर्वजण सुखावले आहेत. या गुलाबी थंडीचा अनुभव घेण्यासाठी सर्वजण दंग झाले आहेत. कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी या लोकप्रिय मालिकेच्या सेटवर देखील असंच काहीसं चित्र पाहायला मिळत आहे. नाशिकच्या कडाक्याच्या थंडीत मालिकेचं चित्रीकरण सुरू आहे. नुकताच पार पडलेल्या महाएपिसोडने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. विशेष म्हणजे या महाएपिसोडचे रात्रीचं गारेगार थंडीत चित्रीकरण पार पडलं होतं. थंडगार वातावरणात गरम चहा आणि शेकोटी करत शूटिंग करण्यात आलं होतं. नाशिकमधील थंडीत शूटिंग करण्याच्या अनुभवाबद्दल बोलताना अनिता दाते म्हणाली, इंद्रायणी मालिकेचं नुकताच महा एपिसोड पार पडला आहे. या महा एपिसोडचं आम्ही गेल्या आठवडाभर शूट करीत आहोत. आम्ही नाशिकमध्ये मालिकेचं शूट करीत असून सगळीकडे प्रचंड धुकं पडलेलं आहे. जवळजवळ अकरा डिग्री तापमान आहे. पहाटे आणखी कमी होत जातं. मोठ्यांसह सेटवरील लहान मुलं देखील थंडी एन्जॉय करत काम करीत आहेत. स्वेटर, शाल या गोष्टींच्या सहाय्याने आम्ही मोठमोठ्या सीनचं शूटिंग करीत आहोत. बऱ्याचदा आमच्या कॉस्ट्युममुळे स्वेटरही घालता येत नाही. तरीसुद्धा सगळे नाशिकातील थंडी एन्जॉय करत खूप उत्साहाने काम करीत आहेत. त्यामुळे खूप मजा येत आहे. इंद्रायणी मालिकेतील इंदूची भूमिका साकारणारी सांची भोईर म्हणाली, महा एपिसोडचं आम्ही शूट केलं. त्या दिवशी खूप थंडी होती. सेटवरचे सर्वच जण कुडकुडत होते. माझा कीर्तनाचा वेगळा ड्रेस असल्याने स्वेटरही घालता आलं नाही. पण सीन कट होताच पळत जाऊन मी स्वेटर घातलं. या सगळ्यात एक वेगळीच मजा होती. शूटिंग दरम्यान आम्ही सेटवर शेकोटी देखील केली. थंडीमुळे दातखीळ, तोंडातून वाफ निघणं हे प्रकार घडत होते. एकंदरीत खूप मजा करत आम्ही शूटिंग पूर्ण केलं आहे. तर इंद्रायणी मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.